नमस्कार, मी आदिती जगताप, सेवासदन ज्युनियर कॉलेजमध्ये शिकते. आज माझ्या मैत्रिणी आणि आम्ही मिळून सगळ्यांनी हा चंद्रयान 3 याची प्रतिकृती बनवली आहे. सर्वप्रथम हा आहे लॉन्चर, याचं नाव LVM launching vehicle mark. आणि चंद्रयान 3चे मूळ 3 विभाग आहेत. एक म्हणजे हा मॉड्यूल, 2 म्हणजे हा लँडर, 3 म्हणजे हा रोवर. या मॉड्यूलमध्ये बॉक्ससारखी रचना आहे आणि यामध्ये लँडर फिट केलेला असतो, त्याला माउंटिंगची रचना असते. दुसरं म्हणजे हा विक्रम लँडर, या लँडरला 4 पाय आहेत आणि 4 थ्रस्ट इंजिन आहेत. या इंजिनकडं वेग बदलाची क्षमता आहे. हा आहे प्रज्ञान रोवर, हा 6 पायाचा एक वाहन आहे. याला सोलर बसवलेले असतात आणि याच्याकडं चंद्राच्या पृष्ठभागाचे मोजमाप करण्याची क्षमता आहे. याचे संचालक होते डॉक्टर पी वीरामुथुवेल आणि 14 जुलै 2023 रोजी याचं प्रक्षेपण करण्यात आलं. याची उद्दिष्ट होती की चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणं आणि चंद्राच्या नैसर्गिक आणि रासायनिक जसे की पाणी आणि माती या घटकांचं परीक्षण करणं होय.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता मबरू खाने. मी शांती ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि माझं प्रोजेक्ट जे आहे ते स्मार्ट ग्राम म्हणजे स्मार्ट विलेज ह्याच्यावर मी एक मॉडेल बनवलेला आहे. ह्यामध्ये मी शेतातल्या कसं काही जे काम करते त्यांचं एक प्रतिनिधित्व दाखवलेलं आहे आणि ते सगळं तिथं कसं चाललेलं असतं ते सगळं दाखवलेलं आहे. याप्रमाणे इथे मी बायोगॅस प्लांट बनवलेला आहे आणि इथे मी पवनचक्की बनवलेला आहे आणि त्याच्या ह्याच्याने पवनचक्कीच्या जे हे वाऱ्यानी ते इलेक्ट्रिकल एनर्जी कसं कन्वर्ट करते तेही दाखवलेलं आहे. आणि ते मी थोडं एक छोटासा शेतही दाखवलेलं आहे इथं, जे स्प्रिंकलिंग इरिगेशन दाखवतं. आणि इथेही एक छोटंसं शेत दाखवलेलं आहे जे ड्रिप इरिगेशन हे करतं. आणि पावसाच्या पाणी साठवायला मी एक इथे रेन वॉटर हार्वेस्टिंगचं मॉडेल बनवलेलं आहे छोटंसं.
मी सेवासदन ज्युनियर कॉलेजमधून श्रेया हिंगसे. आज आम्ही स्मार्ट विलेजचा प्रोजेक्ट केला आहे आणि याच्यामध्ये ग्राम कसे विकसित व्हावं हे दाखवलं आहे. याच्यामध्ये बँक आणि police station, college, general store आणि कारखाने.
Good morning. My name is Khushi Malji.
My name is Sharda Yugiraj Hude.
I am from Sahasrarjun Prashala. My topic is smart village. तर स्मार्ट विलेज म्हणल्यावर पहिल्यांदा डोक्यात येतं शेती. मग शेती म्हणल्यावर हे जे शेत आहे, पहिल्याचे लोक काय करायचे, जेव्हा त्याचं डिवायडेशन व्हायचं ते असं एखादं रस्ता काढायचे, कारण त्यामध्ये हे जे जमीन आहे ते जमीन वेस्ट व्हायची. मग ते वेस्ट होऊ नये म्हणून कोऑपरेटिव्ह अग्रिकल्चर म्हणजेच एवढ्याशा जमिनीमध्ये पण आपण उत्पन्न घ्यायचं आणि जे उत्पन्न येईल त्यामध्ये आपण समान वाटणी करू शकतो. नेक्स्ट येतं सोलार पॅनल्स आणि पवनचक्की. कारण आजच्या या 21व्या युगात देखील काही गावांमध्ये हे 7 ते 8 तास वीज नसते. मग त्यामुळे जे सोलार पॅनल्स आणि जे पवनचक्क्या आहेत त्यांना आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो आणि ते जनरेट केलेल्या इलेक्ट्रिसिटीमुळे काही प्रमाणात आपले गरजा वाचतात. त्यानंतर येतं आपलं child care hospital. Child care hospital का ह्यामुळं, कारण जे आजकालचे आजार आहेत, मलेरिया, डेंग्यू ह्यासारख्या आजारामुळे काही मुलं मरत आहेत. मग त्यामुळे चाइल्ड केअर हॉस्पिटल हे खूप गरजेचं आहे. आजच्या गावात हे हॉस्पिटल्स असतात पण ते तेवढे डेव्हलप्ड नसतात. ते डेव्हलप्ड असणं खूप गरजेचं आहे आणि जरी डेव्हलप्ड असेल तर त्याचा खर्च एवढा जास्त असतो की ते गावातले लोक अफोर्ड करू शकत नाहीत. त्यामुळे त्या खर्चात देखील काही प्रमाणात आपल्याला सूट पाहिजे. आणि जे नेक्स्ट आहे ते स्कूल. स्कूल म्हणजे आता जसं सेवासदन हे एक मुलींची शाळा आहे पूर्णपणे, तसं एक तरी मुलींची शाळा पूर्ण गावात असली पाहिजे. कारण ज्या ज्या प्रकारे आता एक गावातल्या लोकांची धारणा असते की मुलींनी शिकून काय करणार आहे, ती धारणा नसायला पाहिजे. कारण प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे. शिक्षण हे आजच्या युगातील सर्वात महत्त्वाचे घटक आहे. त्यानंतर आपले येते रोड्स. हे रोड्स गावातले जे आहेत ते कच्चे पक्के असतात. कच्चे पक्के असल्यामुळे जे आपले आई, जे आजोबा आजी असतात किंवा जे काही टीनेजर्स आहेत त्यांचे ॲक्सिडेंट होतात किंवा त्यांना त्रास होतो. त्यामुळे रोड्स डेव्हलप्ड असणे खूप गरजेचं आहे. रोड झालं, मग त्यानंतर येतं रिकवर हाऊसेस. कारण जे काय सध्याच्या गावातले हाऊसेस आहेत ते तेवढे डेव्हलप्ड नाहीत. ते तेवढे डेव्हलप्ड नसल्यामुळे काय होतात, केव्हा पाऊस पडला किंवा भूकंप आले तर ते हाऊस टिकू शकत नाहीत आणि ते हाऊस काही लोकांच्या अंगावर पडलं किंवा त्यांच्या काहीतरी जखम होऊ शकतो. त्यामुळे हाऊसेससुद्धा डेव्हलप्ड झाली पाहिजेत. Thank.
नमस्कार, मी डॉक्टर सतीश कुलकर्णी, प्राचार्य, सेवासदन कनिष्ठ महाविद्यालय, Solapur. आज आमच्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सेवासदन कला कौमुदी युवती महोत्सवाअंतर्गत मॉडेल मेकिंग म्हणजे प्रतिकृतीची स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये चांद्रयान, पर्यावरण, स्मार्ट खेडे असे विषय स्पर्धकांना दिले होते. तर जवळपास 22 कनिष्ठ महाविद्यालय आणि शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे आणि सकाळी आज परीक्षण झालेलं आहे आणि आता जवळपास 1,500 विद्यार्थिनींनी या आमच्या उपक्रमास उदंड प्रतिसाद दिलेला आहे. हे आमचं कलाकौमुदी युवती महोत्सवाचं 10वं वर्ष आहे. आतापर्यंत आम्ही वेगळ्या वेगळ्या स्पर्धा या युवती महोत्सवाच्या दरम्यान आयोजित केलेल्या आहेत. आम्हाला नेहमीच पालकांचा, शिक्षकांचा आणि विद्यार्थिनींचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळालेला आहे. धन्यवाद.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.